सहाय्यक आयुक्त डॉक्टर जगताप यांनी बीड जिल्ह्यातील मतदान केंद्रांना भेटी दिल्या आहेत. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी दिव्यांग मतदारांना सुगम्य सुविधा तसेच मतदान केंद्रावर अन्य सुविधा असाव्यात यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या वतीने सहाय्यक आयुक्त विकास नियोजन डॉक्टर सीमा जगताप यांनी आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता त्यांनी मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सहाय्यक आयुक्त डॉक्टर जगताप यांनी माजलगाव, बीड, गेवराई या तीन विधानसभा मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना पाहणी दौरा करून आढावा घेतला. या ठिकाणी दिव्यांगांना सुगम्य सुविधा आहेत का याची पाहणी केली. यासह मतदान केंद्रावर आवश्यक सुविधांची पाहणी केली. माजलगाव येथील दौऱ्यादरम्यान तहसीलदार वर्षा मनाळे या त्यांच्यासोबत होत्या. तसेच बीड तसेच गेवराई मतदान केंद्रात भेटी देऊन त्यांनी या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधांची पाहणी केली. यावेळी नायब तहसीलदार सुहास हजारे त्यांच्यासोबत होते. यावेळी माजलगाव, बीड, गेवराई येथील मतदान केंद्राची पाहणी केल्यानंतर डॉक्टर सीमा जगताप सहाय्यक आयुक्त यांनी समाधान व्यक्त केलं.